तुम्ही बघितलं का? एकाच दिवशी गाव बुडतंय, शहर अडकतंय आणि लोक म्हणतात, हे पाऊस का थांबत नाही? खरं तर हा फक्त पाऊस नाही, हा एक सायंटिफिक सस्पेन्स थ्रिलर आहे. आज आपण उलगडणार आहोत यावर्षी इतका पाऊस पडण्यामागचं भयानक रहस्य. तयार आहात का? मग चला सुरुवात करूया. आपल्या शेतकऱ्यांसाठी पाऊस म्हणजे जीवनदान. पण यावर्षी त्याच पावसाने कित्येकांची घरं उद्ध्वस्त केले आहे. कोणाच्या भाताच्या पिकाला जीवन दिलं तर कोणाच्या झोपडीला वाहून नेलं. पाऊस म्हणजे देवाची कृपा की निसर्गाचा राग, हा प्रश्न कायम आहे. शहरी लोकांची तर सांगायला मजा येते. उबर बुक केली तर बोट येते. रस्त्यांवर चाललो की वाटतं फ्री वॉटर पार्क सुरू आहे आणि कपडे सुकवायला टांगले तर तेच परत धुवून येतात. पण या हसवणाऱ्या गोष्टींच्या मागे खरी स्टोरी आहे, ती सायन्स सांगते. आता मेन प्रश्नाचं उत्तर आपण पॉइंटनुसार जाणून घेऊया. पॉइंट 1, हवामान बदल आणि जागतिक उष्णता. पृथ्वीचं तापमान हळूहळू वाढत आहे. समुद्राचं पाणी गरम झालं की त्यातून जास्त वाफ निघते. हीच वाफ ढग बनवते आणि मग मुसळधार पाऊस पडतो. पॉइंट 2, El Nino प्रभाव. यावर्षी एल निनो नावाचा एक हवामान घटक सक्रिय झालाय. सोप्या भाषेत सांगायचं तर पॅसिफिक महासागरातलं पाणी गरम झालंय आणि त्याचा थेट परिणाम भारताच्या मान्सूनवर होतो. पॉइंट 3, जेट स्ट्रीम्स आणि मान्सूनचे पॅटर्न. वरच्या हवामानातील जेट स्ट्रीम्स आणि समुद्र हवामान चक्रात बदल झाल्यामुळे पावसाचा पॅटर्न साधा राहत नाही, तर अतिवृष्टी आणि अचानक पावसाचे प्रकार दिसतात. पॉइंट 4, स्थानिक घटक. शहरांमध्ये कॉन्क्रीट, झाडांची तोड आणि खराब ड्रेनेजमुळे जिथे 10 मिलीमीटर पाऊस सहन व्हायचा, तिथे 2 मिलीमीटर पावसाने पूर येतो. म्हणजे यामागे देवदेवता नाहीयेत, यामागे आहे निसर्गाचं बदलतं संतुलन. आणि तो बदल घडवला आहे आपणच. आपली भूक, आपला लोभ, आपली बेजबाबदार जीवनशैली. हिरवी झाडं पाणी टिपतोय, पण अजून सगळं संपलं नाही. झाडं लावा, पाणी साठवा, निसर्गाशी मैत्री करा. कारण पाऊस शत्रू नाही, आपण त्याला शत्रू बनवलंय. तर मित्रांनो, यावर्षी पाऊस इतका जास्त का पडतोय? उत्तर एकच, पृथ्वीला ताप आलाय आणि आपणच तिचे डॉक्टर आहोत. पण तुम्हाला काय वाटतं, जर आपण पृथ्वीशी मैत्री करायला सुरुवात नाही केली तर पुढच्या वर्षी पाऊस अजून भयंकर होईल का? खाली कमेंटमध्ये आपली मते लिहा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांमध्ये शेअर करा. चला, आपल्या पृथ्वीची थोडी काळजी घेऊया आणि थोडं हसत खेळत शिकत राहूया.